बोलो प्रभु सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, महर्षी मार्कंडेय महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. आज रोजी या घरकुल भागामध्ये बेचाळीस सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या अंतर्गत या ठिकाणी ज्यांच्या आतुरतेने तुम्ही वाट पाहतात असे ते सर्वांच्या हृदयातले जिगरबाज हिंदू हृदय सम्राट आमच्या राजासिंग ठाकूर साहेबांची आतुरतेने वाट पाहतात, ते थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. तरी सुद्धा माझी इच्छा का आवडे ना, म्हणून म्हटलं की बाबा आपल्या या तमाम सगळ्या तेलुगू भाषिक व सगळ्या मार्कंडेय महामुनींच्या भक्तांसमोर एक दोन पाच मिनिटं बोलावं, म्हणून या ठिकाणी मी तुमचा लहान भाऊ, तुमचा मुलगा आणि तुमच्यासारखा एका गरीब कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. या ठिकाणी आज सोलापूरमध्ये लोकसभेची निवडणूक एक चुरशीची वाटत असेल असं त्या विरोधकांना वाटत आहे. माझा त्या विरोधकांना सवाल आहे, सोलापूर शहराच्या गरीब जनतेवर गेले चाळीस वर्ष झालं या सुशीलकुमार शिंदे साहेबांनी राज्य केलंय. सुशीलकुमार शिंदे साहेब या राज या देशाचे गृहमंत्री होते. सुशीलकुमार शिंदे साहेब या महाराष्ट्रातले सोळा वर्ष अर्थमंत्री होते. सुशीलकुमार शिंदे साहेब हे अनेक वेळा आमदार झाले, अनेक वेळा खासदार झाले. या महाराष्ट्राचे राज्यपाल, या आंध्राचे राज्यपाल म्हणूनही त्यांच्याकडे पद भूषवलं गेलं. मला त्यांना सवाल आहे, आज या ठिकाणी लोकसभेचे आपले काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे सगळ्या ठिकाणी या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. त्या बोर्डावर बघा काय काय लिहिलंय. तुम्हाला पाणी हवं असेल तर तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुम्हाला सोलापुरातले रस्ते चांगले असेल तर आम्हाला तुम्ही निवडून द्या, तुम्हाला आणखीन काय काय असेल ते निवडलेलं मी बघून न बघितल्यासारखं केलं. पण मला त्यांना सवाल आहे, अहो तुम्ही चाळीस वर्ष या सोलापूर शहरामध्ये सत्ता भोगलात, या ठिकाणी आमच्या गोरगरीब जनतेला नीटपणाने पाणी देऊ शकलं नाही. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आमच्या आजोबापासून तेच ऐकतोय, आम्ही सिव्हिल हॉस्पिटल आणलंय, आम्ही पाण्याचं लाईन आणलंय, आम्ही अशा पद्धतीचं काम केलंय. अहो ते तुमचं कर्तव्य आहे. ज्या ठिकाणी राज्य करता म्हणून त्या ठिकाणी खुर्चीवर बसतंय त्याचं ते आधी कर्तव्य होतं या जनतेला पाणी, लाईट, सुविधा, रस्ता, ड्रेनेज देण्याचं काम त्यांचं आहे. मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे, सोलापूर शहरामध्ये आता गेल्या दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी साहेबांचं काम कशा पद्धतीने चालू आहे हे कुणाला सांगायची गरज नाही. आज आपल्या घरातील चिमुकला मुलगा सुद्धा तर मोदी टीव्हीवर बघितला तर मोदी साहेब आले, मोदी साहेब आले असं म्हणायचं काम या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करतायत. मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, या ठिकाणी या पद्धतीने निवडणूक चालू असताना या सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून करोडो रुपयाचं काम या सोलापूर शहरात झालेलं आहे. पालक माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमार देशमुख मालक पालकमंत्री होते त्यावेळेस या आपल्या सोलापूरच्या जनतेचा विचार करून, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या गैरसोयीचा विचार करून त्या पद्धतीनं शंभर कोटी रुपयाचं दोनशे बेडचं बेड बेडचं हॉस्पिटल फक्त महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी या ठिकाणी उद्घाटन करून ते पूर्ण भव्य असं सोलापूर शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटल उभारलेलं आहे. या ठिकाणी आज सोलापूर शहरामध्ये चिमणी पडलं म्हणून गैरउपयोग करून किंवा कारखाना बंद पडला असं जर गैरवापर करत असेल तर चिमणी पडल्या पडल्या त्या ठिकाणी आपल्या सो सोलापूरचं विमानतळाचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी विमानतळाचं काम झालेलं आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी सांगायचं आहे, अशा पद्धतीनं अम्मा अक्का चल्लेलोरा अन्नलोरा अंदर चपता, पण येणाऱ्या सात तारखेला आपण गरीब असताना कोणीतरी आपलं जावई आलंय, आपला मुलगा आलाय, आपल्या मुलीला बघायला आलाय, अशा सगळ्या गोष्टी बाजूला काढून ठेवा. आपल्याला ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक नरेंद्र मोदी साहेबांची निवडणूक आहे, ही निवडणूक नरेंद्र मोदी साहेब वर्सेस राहुल गांधीची निवडणूक आहे. आपल्याला कोणाला निवडायचं आहे, या देशाचा पंतप्रधान तिसऱ्यांदा कोणाला करायचं आहे, या सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, या भागामध्ये, या सोलापूरच्या या आपल्या घरकुल भागामध्ये आज आम्ही कमी वेळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या ठिकाणी असलेल्या सगळ्या तमाम जनतेला माहिती आहे, कुठेही राजासिंग ठाकूर यांचं बोर्ड लागलेलं नाहीये मित्रांनो, कुठेही या ठिकाणी पेपरमध्ये जाहिरात दिलेलं नाहीये, तरी सुद्धा या ठिकाणी फक्त व्हॉट्सअप आणि मित्रांच्या सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना एकमेकांना सांगून एवढी मोठी जनसभा या ठिकाणी राजासिंग ठाकूर यांना ऐकण्यासाठी या उपस्थित आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्या पद्धतीनं जो राम को लाए हैं हम उनको ही लाएंगे, अशा पद्धतीच्या या ठिकाणी घोषणा करतो. आणि या येणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला रामभाऊ सातपुते, प्रणिती शिंदे हे विषय बाजूला ठेवा. हे देशाची निवडणूक करत असताना देशाचा प्रतिनिधित्व कसा असला पाहिजे, देश सांभाळणारा कसा असला पाहिजे. ज्या एका एकेकाळी आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना अमेरिकेचा विजा दिला न देत नव्हते, पण आज अमेरिका नाही तर कित्येक देश या नरेंद्र मोदी साहेबांसमोर नतमस्तक होऊन या आपल्या देशाचं नेतृत्व पंतप्रधान साहेबांना स्वीकारलंय. म्हणून कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. या भागामध्ये, घरकुलच्या भागामध्ये पालकमंत्री आमचे विजयकुमार देशमुख मालकांनी अनेक विकास कामं केलेली आहेत, पण त्या विकासाचं श्रेय घेण्यासाठी काही इथले नगरसेवक पुढे पुढे येऊन दमदाटी दादागिरी करायचा प्रयत्न करतात. माझा सवाल आहे, या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना जर कोणी दादागिरी दमदाटी करत असेल तर आम्ही ही काही कमी नाही. आमच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये जर कोण येत असेल तर आम्ही त्याच पद्धतीने जाऊ. पण आम्ही भारतीय जनता पार्टीचे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत. आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमच्यावर संस्कार आहेत. आम्हाला चांगला संस्कार आमच्या आईबापाने दिलेला आहे. आमच्या नादी लागू नका. पण आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्यांना तुम्हाला विनंती करतो, येणाऱ्या सात तारखेला आपल्याला कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मताने या राम भक्त असले रामभाऊ सातपुते यांना या ठिकाणी निवडून द्यायला पाहिजे. लव जिहादच्या माध्यमातून जर सांगायचं झालं तर हुबळीमध्ये कर्नाटकचं सरकार, काँग्रेसचं सरकार असताना कर्नाटकामध्ये काँग्रेसच्या नगरसेवकाच्या मुलीची हत्या केली जाते. तर काँग्रेसचं सरकार असलं तर कशा पद्धतीनं वागणं आपल्याला मिळतंय. आपण तुम्ही सोलापूर शहरामध्ये आमची लेक आहे म्हणून तुम्ही सांगताय ताई, आमची लाई आमची लेक आहे म्हणून सांगत असताना दुसऱ्याच्या लेकीला निवडून आणण्यासाठी स्वतःच्या लेकीला धोक्यात घालू नका मित्रांनो. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, या यांना निवडून दे यांना निवडून आणायच्या घाईमध्ये आमच्या पोटची लाई लेक किंवा आमची बहीण, आमची माता कुठेही अडचणीत येऊ नये या गोष्टी या गोष्टीचं तमाम हिंदू.